आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रेकरूंना आणि भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त आणि यात्रेकरूंचं हार्दिक स्वागत. या नगरीचे आणि चंद्रभागा नदीचं पावित्र्य आणि स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचं सर्वांनी पालन करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त आदींची सोय नवीन पुलाशेजारी सोलापूर रोड लगतच्या भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनानं उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी आणि द्रोणचा वापर. जेवणाकरिता थर्माकॉल, प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा आणि द्रोणचा वापर करावा आणि प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा आणि पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादींमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी दोन मोठ्या टिपांमध्ये ओला आणि सुका असा वेगवेगळा साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. नदीचं आणि बोरचं पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचं किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचं पाणी प्यावं. शिळे, नासकी फळं आणि उघड्यावरील पदार्थ अजिबात खाऊ नयेत. धोकादायक इमारतींमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणं: अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी विसावा मंदिर समोर, सांगोला रोड एम एस सी बी समोर, कुंभार घाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरिआई पटांगण, कराड रोड वेअरहाऊस जवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डुवाडी रोड, गणेश ठावा, पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचं पालन करणं आपल्या आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं हितकारक आहे. हे आवाहन नगर परिषद पंढरपूरचे प्रशासक सचिन इथापे आणि नगर परिषदेचे पंढरपूरचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी केलेलं आहे.